राज्यामध्ये दूषित वातावरण निर्माण होईल अशा प्रकारचा प्रयत्न कोणीही करू नये, उपमुख्यमंत्री अजित पवार. विशाळगडाच्या घटनेबाबत प्रशासन आम्हाला वेळोवेळी माहिती देत होते, तरीही मी स्वतः पाहणी करण्यासाठी आलो. पुढील काळात काही स्वयंसेवी संस्थाही मदत करणार आहेत. ही मदत तहसीलदारांमार्फत करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक दररोज याबाबत आढावा घेत आहेत. सरकारही यावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून काही व्हिडिओ, आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करून वातावरण खराब होईल असा प्रयत्न करू नका, असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातील जनतेला केले. सरकारने ही बाब अतिशय गांभीर्याने घेतली आहे. चुकीच्या गोष्टीचं समर्थन सरकार करणार नाही. अशा प्रकारचे गड किल्ल्याचे संवर्धन झाले पाहिजे, यासाठी दरवर्षी शासन निधी देत असते. अशा शिवकालीन किल्ल्यांवर अतिक्रमण होऊ नये अशी मागणी शिवप्रेमी, इतिहासाचा अभ्यास करणाऱ्यांची आहे. समाजा समाजामध्ये फूट पडेल, कारण नसताना जातीय सलोखा बिघडेल आणि त्यांच्यामधून राज्यामध्ये दूषित वातावरण निर्माण होईल, अशा प्रकारचा प्रयत्न कुठल्याही राजकीय पक्षांनी, संघटनांनी तसेच नेते मंडळींनी करू नये, असे त्यांनी आवाहन केले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे.